नरेंद्र मोदी यांनी विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त सभा घ्याव्यात, त्यामुळं स्पष्ट बहुमत मिळवण्याचा आमचा मार्ग आणखी सुकर होईल, असा खोचक टोला शरद पवार यांनी लगावलाय. लोकसभा निवडणुकीत ज्या ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा झाल्या त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीला जास्त मतदान झालं असल्याचा दावा देखील शरद पवारांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्रात 18 सभा झाल्या, तसंच एक रोड शो देखील झाला. ज्या ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा झाल्या आणि रोड शो झाला त्या त्या जागेवर जनतेनं महाविकास आघाडीला फार मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आणि म्हणून विधानसभेला निवडणुकीच्या काळात देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ज्या ज्या ठिकाणी सभा होतील तेवढे जास्त आम्हाला स्पष्ट बहुमत मिळेल, त्यामुळं त्यांना देखील धन्यवाद देणं आमचं कर्तव्य असल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर महाविकास आघाडीची एकत्रित बैठक पार पडली. या बैठकीनंतर महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जनतेचे आभार व्यक्त केले. तर शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विशेष आभार मानले. अजित पवार यांच्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली, अशी टीका संघाचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरमधून करण्यात आली. यावेळी शरद पवारांना प्रश्न विचारण्यात आला होता. याबाबत त्यांचा अनुभव काय तो त्यांनी सांगितला असेल असं म्हणत शरद पवारांनी अजित पवारांवर निशाणा साधला. त्यांना नेमकं एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्रातील जनतेनं आमचा पराभव केला, त्याची कारणं अनेक आहेत, पण ती आता आम्ही बोलू इच्छित नाही, असं उत्तर शरद पवार यांनी दिलं.